बोला बोला बोलायचे काय बोलायचे तुम्हाला म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानीन सरांचं ते म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले दादा आमच्या भावांसारखे उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमाग आम्ही लहानपणीपासून म्हणजे लय हल काढले तर म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच पियताळवत आमची आई पण आडानी आई आडानी होती आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवरही आमच्या आईने आम्हाला स्वतः उपाशी राहून ये ना मोठं केलं कसं खावाय ना मोठं केलं आम्ही ती आमची आईच उपकार कधीच ना आई ही आईच असते आणि शेवट बाळ बारीक होत आईच बापाच आमच्या बाळावर लय जीव होता बापाने पण आम्हाला कधी नाही पण बाळाला जीव लावला त्याची इच्छा माझा नको शिकू दे पण झाला होईन मोठा ते कधी मी मी म्हणायचे पण तुम्ही शाळा शिकवत नाहीत आम्हाला हांता मार त्याला नाही माझा एक वर होईल मोठा फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होत पण नाही दिसत आमचं भाऊ दादा आम्हाला आनंद वाटतो त्यांनी आमचा बाळ मोठा केला हे आम्हाला चांगला समाजाने बस आमचा ह्यांच्या आशीर्वादाने आमचं बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने जसं तुम्ही बिग बॉस मध्ये आमच्या भावाला साथ दिली तुम्ही वर ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला मग अशीच साथ तुम्ही आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला की अजून उंचाव जावं आमचा भाऊ एवढीच सगळ्यांची सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या बा मी काहीच नाही मागणार आमचा भाऊ फक्त चांगला राहा सुखी राहा मता राह आमची आई बाबा फटीशी आम्हाला फक्त भाऊ आहे आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकुन फक्त सुखी आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहा बास 有人进那边。